राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
मान्सून यंदा वेळेआधीच दाखल होणार असल्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. नैऋत्य मान्सून दक्षिण अंदमान समुद्र, दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागराच्या काही भागात आला आहे. तसेच निकोबार बेटांवर तेरा मे पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. येत्या चार ते पाच दिवसात मान्सून दक्षिण अरबी समुद्र, मालदीव, कोमोरिन क्षेत्राच्या काही भागात येणार आहे. ज्येष्ठ हवामान शास्त्रज्ञ के एस होसाळीकर यांनी याबाबतची माहिती दिली आहे. भारतीय हवामान विभागाने दोन दिवसांपूर्वी केरळमध्ये वेळेच्या चार दिवसांपूर्वी मान्सून येणार असल्याचं म्हटलं आहे. दोन हजार आठ नंतर म्हणजेच अठरा वर्षांनी मान्सून नियोजित वेळेच्या चार दिवस आधी केरळमध्ये येणार आहे. सध्या मान्सून दक्षिण अंदमान बेटावर आला आहे. पंधरा मे नंतर त्याची प्रगती वेगाने होणार आहे. त्यानंतर तो दक्षिण अरबी समुद्रात प्रवेश करेल आणि श्रीलंकेचा काही भाग, दक्षिण बंगाल उपसागराचा काही भाग, संपूर्ण अंदमान बेट व्यापणार आहे. केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची तारीख एकतीस मे आहे, परंतु यंदा सत्तावीस मे रोजीच मान्सून पोहोचणार आहे. गोव्यामध्ये पाच जून तर महाराष्ट्रातील किनारपट्टी भागात सहा जूनपर्यंत मान्सून येण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. एकशे सहा टक्के पाऊस पडणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला. पावसासंदर्भात भारतीय हवामान विभागाने वर्तवलेला अंदाज दोन हजार पंधरा वगळता गेल्या वीस वर्षात बरोबर ठरला. यंदा अल निनो किंवा ला निना याबाबत कोणतीही परिस्थिती उद्भवणार नसल्याचं म्हटलं आहे. हवामान विभागाने राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा इशारा दिलाय. पुढील तीन चार दिवसात राज्यातील अनेक भागात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.